कृषीप्रधान मेळघाट क्षेत्राला बारमाही सिंचन सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता आणि आधीच कृषीप्रधान क्षेत्र म्हणून ओळख पटलेल्या मेळघाटमध्ये कृषी क्षेत्रात उन्नती घडवून आणण्याच्या उद्देशाने येथील शेतकऱ्यांना हरित क्रांतीचे दिवसा स्वप्न दाखवणार कावरा प्रकल्प यंदा मेळघाटातील शेतकऱ्यांना सिंचन सुविधा पुरवण्यास पूर्णतः अपयशी ठरत आहे.
सद्यस्थितीमध्ये आपण कावरा सिंचन तलाव ये या ठिकाणी उपस्थित आहोत. हा तलाव लघु पाटबंधारे विभागामार्फत गेल्या पंधरा वर्षापूर्वी बांधण्यात आला होता आणि तलाव बांधल्यानंतर, प्रकल्प बांधकाम झाल्यानंतर शेतकऱ्यांना असं सांगण्यात आले होते की आता त्यांना बारामाही सिंचनाकरिता या तलावामार्फत पाणी दिले जाणार. मात्र शेतकऱ्यांचा असा आरोप आहे की त्यांना अद्याप या सिंचन तलावापासून कोणतीच सिंचन सुविधा मिळालेली नाही. हा तलाव फक्त मच्छी तलाव म्हणून या कावरा गावामध्ये आपल्याला दिसून येत आहे.
प्राप्त माहितीनुसार गेल्या जवळपास पंधरा वर्षापूर्वी लघु पाटबंधारे उपविभागाच्या मार्गदर्शनाखाली कावरा प्रकल्पाचे बांधकाम करण्यात आले होते. सदर प्रकल्प बांधकाम झाल्यानंतर असे बोलले जात होते की जवळपास वीस ते पंचवीस गावातील शेतकऱ्यांना या प्रकल्पापासून सिंचन सुविधा उपलब्ध होऊन मेळघाटात हरित क्रांती येणार. याकरिता प्रकल्पातून लांबलचक कॅनलची निर्मिती सुद्धा करण्यात आली होती. मात्र आजपर्यंत या कॅनलच्या टेलपर्यंत प्रकल्पातील पाणी पोहोचलेच नाही, अशी गंभीर व धक्कादायक माहिती काही शेतकऱ्यांनी दिली आहे.
धोतरा डैम के बारे में सिर्फ तीस पच्चीस परसेंट लोग को पानी मिल रहा है और सत्तर परसेंट पानी वाया जा रहा है। सिर्फ पाँच पानी पाँच परसेंट पानी वहाँ रखा है और कैनल सब खराब है, पूरा पाया जा रहा है। उसका कारण ये है, कैनल पूरा पाया जा रहा है। कैनल सरकारी लोग ध्यान दे रहे हैं लेकिन पूरा दे रहा नहीं दे रहा। हम हमेशा प्रश्न कर रहे हैं उनसे, वो बोले इतना साल लगेंगे, उतना साल लगेंगे। हमने कई बार बोला कि उसको सीमेंट बांध काम बांधो करके, बाकी तक पानी जा रहा है लेकिन कुछ काश्तकार आखिर आखिर में घाव भी मर रहा है उनका, पूरा पानी मिल ही नहीं रहा उनको। इधर मांडू तक पानी दे रहा है लेकिन उनको भी पूरा फसल नहीं आ रहा।
पाच पर्सेंट.
वो पाँच परसेंट इससे ऐसा बोलते कि हमको ये पानी के पीने के लिए रखता, बोले सामने हो सकता है मुसीबत आ सकता, पानी का टंचाई आ सकता, ऐसा प्रश्न करता वो लोग।
शासनाचा करोडो रुपयांचा निधी वापरून जेव्हा कावरा प्रकल्पाचे बांधकाम करण्यात आले होते, त्यावेळी या प्रकल्पात अनेक अशा तांत्रिक चुका झाल्या असल्याची माहिती काही गुप्त सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. परिणामी आज प्रकल्पामध्ये भरपूर पाणी असून सुद्धा शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळाल्याचे दिसून येत नाही. एका विशेष गुप्त माहितीनुसार प्रकल्पातील कॅनलचे आउटलेट सुद्धा चुकीच्या ठिकाणी बांधण्यात आल्याचे बोलले जात आहे.
वो पाजा रहा है, वो नहीं सुधार रहे उन लोग। बहुत एक दो साल हो गया वो।
क्या?
हाँ, सबको मेरे नहीं इधर, लेकिन बाकी को लोग को क्या मालूम, उतना तो नहीं मालूम है।
बंद चालू बंद चालू करते ही रहते उन लोग।
तसेच प्रकल्पामध्ये सातत्याने गेल्या पंधरा वर्षामध्ये गाळ जमा झाल्यामुळे प्रकल्प सिंचन सुविधा पुरविण्याकरिता असक्षम दिसून येत आहे. कावरा प्रकल्प समितीच्या एका सदस्याने नाव प्रकाशित न करण्याच्या शर्यतीवर दिलेल्या माहितीनुसार सदर प्रकल्प सिंचन सुविधा पुरवण्यात असक्षम असून त्या सदस्याला सुद्धा आजपर्यंत सिंचन सुविधा पाहिजे त्या प्रमाणात मिळालेली नाही. तसेच फक्त सदर प्रकल्प हा मच्छी तलाव म्हणून उपयोगी पडत आहे आणि त्याची ओळख केवळ मच्छी तलाव म्हणूनच मेळघाटात दिसून येत आहे. वास्तविक पाहता सदर प्रकल्पाचे निर्माण कार्य हे सिंचन सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता आणि मेळघाटात हरित क्रांती आणण्याकरिता करण्यात आले होते. मात्र आज तांत्रिकदृष्ट्या अपयशी ठरणारा कावरा प्रकल्प केवळ मच्छी तलावाच्या भूमिकेतच दिसून येत आहे, जी एक अत्यंत गंभीर बाब आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, मेळघाट.